राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते कृषी उत्पन्न बाजार समितीत विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. यावेळी आमदार अनिलदादा पाटील उपस्थित होते. बाजार समितीच्या आवारात माझा शेतकरी माझा अभिमान शेतकरी प्रेरणास्थळाचे भव्य गोडाऊन शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या जागेचे भूमिपूजन करण्यात आले. अमळनेर बाजार समितीच्या विकासाच्या दृष्टीने विविध योजनांना प्राधान्याने पाठबळ द्यावे असे आवाहन आमदार अनिल पाटील यांनी यावेळी केले. प्रास्ताविकात सभापती अशोक पाटील यांनी अमळनेर बाजार समिती ही शेतकरी हिताचे निर्णय घेत व्यापारी ते हमाल मापाडी गुमास्ता या सर्वांना सोबत घेऊन मार्गक्रमण करीत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रणजित शिंदे यांनी तर आभार हिरालाल पाटील यांनी केले. अमळनेर तालुक्यासह जळगाव जिल्हा परिसरात सतरा जून नंतरच पेरणीलायक पाऊस पडणार असून तोपर्यंत पेरणीची घाई करू नये असे स्पष्ट संकेत सुप्रसिद्ध हवामानतज्ज्ञ पंजाबराव डक यांनी अमळनेर भेटीत दिले. एका कृषी कंपनीच्या अधिकारी वर्गासोबत ते अमळनेरकडून जात असताना त्यांनी हे भाकीत केले आहे. अमळनेर येथील निकुंभ कॉम्प्लेक्समधील किरण पाटील यांच्या कृषी केंद्रावर त्यांनी यावेळी सदिच्छा भेट दिली, त्याची ते बोलत होते. उपस्थित सर्व कृषी केंद्र चालकांनी त्यांचे स्वागत व सत्कार केला. अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत यांनीही पत्रकार संघटनेच्या वतीने सत्कार केला व येथील शेतकरी बांधवांसाठी मार्गदर्शन करण्याची विनंती केली. यावेळी पावसाबद्दल माहिती देताना ते म्हणाले की आता एक ते सहा जूनपर्यंत पाऊस नाही, सात ते अकरा जूनपर्यंत तुरळक पाऊस पडेल, त्यानंतर अकरा ते सतरा जूनपर्यंत कोरड राहील आणि सतरा जूनला खऱ्या अर्थाने नियमित पेरणीलायक पावसाला सुरुवात होईल. शेतकरी बांधव त्यावेळी पेरणी करू शकतात. सात नंतर कापूस पेरणी केली तरी हरकत नाही. कापूस आणि मका यातील अंतर कमी करा. मक्याचे दाणे आणि कापसाचे दाणे याची एकरी संख्या वाढवा म्हणजे उत्पन्न वाढेल. फर्टिलायझरचे आतापासूनच योग्य ते नियोजन करा असा मौलिक सल्ला त्यांनी दिला. यावेळी डक यांना भेटण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. अमळनेर तालुक्यातील हेडावे येथे तीस मे रोजी जिल्हा परिषद शाळेत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर घेण्यात आले. या अभियानाअंतर्गत हेडावे मंडळ भागातील हेडावे, सुंदरपट्टी, राजोरे, रढावण, बहादरवाडी, सडावण बुद्रुक, सडावण खुर्द, चाकवे, खोकरपाट, कन्हेरे, फापोरे खुर्द, बिलखेडे, जुनोने, ढेकू बुद्रुक, ढेकू खुर्द, एकरुखी, सारबेटे बुद्रुक, सारबेटे खुर्द, रामेश्वर बुद्रुक, रामेश्वर खुर्द या गावातील नागरिकांसाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे, तहसीलदार अमळनेर रुपेशकुमार सुराणा, गटविकास अधिकारी नरेंद्र पाटील, उपअधीक्षक भूमी अभिलेख श्रीमती स्मिता गावित तसेच तालुका स्तरावरील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अनेक लाभार्थींना आमदार पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र व धनादेशाचे वाटप करण्यात आले.
हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह जयंतीनिमित्त अमळनेरात एकोणतीस मे रोजी अमळनेर तालुका राजपूत एकता मंचतर्फे जी एस हायस्कूल येथील I M A हॉलमध्ये विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डी डी पाटील होते. यावेळी माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांचा राजपूत समाजाच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. तर दहावी आणि बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. यावेळी प्राध्यापक सचिन देवरे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे महाराणा प्रताप जयंतीला धांगडधिंगा न करता विद्यार्थी गुणगौरव व व्याख्यानाचे आयोजन केल्याने सर्वांनी कौतुक केले. कार्यक्रमास ॲडव्होकेट व्ही आर पाटील, चंदुसिंह परदेशी, विक्रांत पाटील यांसह शहर व ग्रामीण भागातील समाजबांधव व महिला भगिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन वसुंधरा लांडगे यांनी केले तर आभार अनिल पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजपूत एकता मंच अमळनेर तालुका व शहर तसेच महाराणा प्रताप जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराणा प्रताप चौकातील स्मारकस्थळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार अनिल पाटील, जिल्हा बँक अध्यक्ष संजय पवार तसेच प्रांताधिकारी नितीन मुंडावरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर, बीडीओ नरेंद्रसिंग राजपूत यांसह दिवसभरात असंख्य मान्यवरांनी भेट देऊन महाराणा प्रतापांच्या प्रतिमेस अभिवादन केले. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त अमळनेर येथील सकल धनगर समाजातर्फे एकतीस मे रोजी शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. सदर शोभायात्रा एकतीस रोजी दुपारी चार वाजता चोपडा नाका येथून निघून रात्री आठ वाजता बस स्थानक चौकातील अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकावरती पोहोचणार आहे. यावेळी आमदार अनिल भाईदास पाटील हे उपस्थित राहणार आहेत. अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण होऊन सामूहिक अभिवादन केले जाणार आहे. तरी सर्व धनगर व इतर समाज बांधवांनी यावेळी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन सकल धनगर समाज अमळनेर तर्फे करण्यात आले आहे. तसेच अमळनेर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अमळनेर तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या छोट्याशा योगदानाने कोणाचा अमूल्य जीव वाचत असेल तर आपण रक्तदान केले पाहिजे. ज्या नागरिकांना रक्तदान करायचे असेल त्यांनी संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस त्र्याण्णव पंचेचाळीस सत्याहत्तर आणि सत्त्याण्णव तीस त्र्याऐंशी अडुसष्ट तीस या क्रमांकावर नावाची नोंदणी करावी, ज्यामुळे रक्तदात्यांची योग्य ती काळजी घेता येईल असे आवाहन अमळनेर तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात येत आहे.